एक फळ काढून टाकायची, हाताची बोटं मोडायची आणि थुंकायचं. याचं कारण असं की अलक्ष्मी जाऊन आपल्या घरात नेहमी लक्ष्मीचा येत राहावी याच्यासाठी ही क्रिया करायची. दुसरी गोष्ट अशी की तुमच्याकडे बऱ्याच वेळा शेजारनी येतात, मैत्री मैत्रिणी येतात आणि आपल्या घरातली गाराणी सांगत असतात. वास्तू तथास्तु म्हणत असते. काय महिलांना काय असतं, आपले प्रॉब्लेम सांगताना रडायची सवय असतात आणि मग त्या रडत रडत आपल्या घरात अशा जर काही सांगितल्या गोष्टी आपल्याला म्हणता येत नाही ना, रडू नको, सांगू नको मला असलं काही. तर असं जर कोणी येऊन गेलं आपल्या घरात तर ही जी क्रिया मी जी सांगितली, झाडून न्यायचा आणि उंबऱ्यापर्यंत न उचलता झाडायचा, मग त्यावेळेस सकाळची वाट बघायची नाही, तर सरळ रेषेत दारापर्यंत झाडायचा, उंबऱ्यावर आपटायचा आणि त्यातले फळ काढून आपण बोटं मोडून थुंकून बाहेर यायचं. म्हणजे तिने सांगितलेल्या व्यथा वास्तू काय म्हणत असते तथास्तु, त्या आपल्या घरात नको, ती रडरड आपल्या घरात नको, याच्यासाठी या क्रिया करायच्या. त्या दिवशी देवपूजेत सोमवारी देवपूजा करायच्या अगोदर पितृस्तुती वाचायची दक्षिणेकडे तोंड करून. ज्यांना शक्य आहे त्यांनी हवन करायचं. हवन करताना पितरांना मी नेहमी सांगते स्वधा म्हणायचं. तवा घ्यायचा, त्याच्यात मातीची पंती ठेवायची, पेपरचा गोळा घ्यायचा आणि बाह्य शांती सुक्तेचं हवन करायचं, जे नित्यसेवेमध्ये आहे. हवनासाठी गाईचं तूप तूप घ्यायचं, त्याच्यात काळे तीळ टाकायचे आणि हवन करायचं. हवन झाल्यानंतर दक्षिणेकडे तोंड करून हवन करायचं. हवन हे देवपूजेच्या अगोदर करायचं. हवन झाल्यानंतर दक्षिणेकडे तोंड करून प्रार्थना करायची. आईच्या घरचे, वडिलांच्या घरचे, सासरचे, माहेरचे, ज्ञात अज्ञात, परिचित अपरिचित सगळ्या पितरांना मोक्ष मिळो. कारण पित्र ही जी असतात त्यांना स्वतःसाठी काय करता येत नसतं. आपण केलेल्या त्यांच्यासाठी केलेल्या सेवेमुळं त्यांना मोक्ष मिळत असतो, पुढची गती प्राप्त होत असतात आणि त्यामुळे ते संतुष्ट होऊन तुम्हाला आशीर्वाद देत असतात. आणि पितरांचे आशीर्वाद हे खूप आवश्यक असतात. रखडलेली कामं ही पुढे जात असतात, त्यामुळे लक्षात ठेवायचे हे सेवा आपल्या घरात पितृदोष असो नसो आपल्या घरात ही चालू ठेवायची. त्याच्यानंतर हातपाय धुवून चूळ भरून घ्यायची. तुम्ही पूजा करत नसले तरी चालेल, घरातले जे करत असतील त्यांना त्याच्यानंतर पूजा करायला सांगायची. बारा वाजता कावळ्याला थोडीशी पोळी घ्यायची, त्याच्यावर भात ठेवायचा, दही टाकायचं, चार पाच काळे तीळ टाकायचे आणि गोल मंडल करायचं. आता बऱ्याच जणांच्या इथं ठेवायला जागा नसतात, कुठे ठेवता येईल, आमच्याकडे जागा नाही, तर काय हरकत नाही, आपलं गच्चीत ठेवा आणि तिथं असं गोल करायचा, गोल भरीव करायचं नाही. आणि पितरांना अंगठ्याने उलट पान फिरवायचं.
आपण देवाला असं सरळ पाणी फिरवतो, पितरांना उलट पाणी फिरवायचं. आणि मगाशी म्हटलेल्या सासरचे माहेरचे ज्ञात अज्ञात परिचित अपरिचित सर्व पितरांना मोक्ष मिळो, सद्गती प्राप्त हो असं म्हणायचं. त्याच्यानंतर रात्री काय करायचं, अकरा वेळा घरात सगळे तुमची कामं आटोपून घ्या. संध्याकाळ झाल्यावर दिवाबत्तीच्या नंतर अकरा वेळा वल्गा सुक्त, अकरा वेळा तिळोळी मोहरी, त्याचे तीर्थतत्व ती मोहरी घेऊन अकरा वेळा कालभ्रष्टच म्हणायचं. ही मोहरी चार दिशा उपदिशा खाली वर आणि बाहेर टाकायची. यामुळे आपल्या घराला नजर लागत नाही, घरातल्या सगळ्यांचं सर्वतोपरी रक्षण होतं. वास्तुदोष गृहदोष जे असतात ते कमी होतात आणि घरात जी भांडणं होतात, चिडचिड होत असते, या पुरवठा पडत नाही, ह्या सगळ्या गोष्टी आटोक्यात यायला सुरुवात होते. याला काही पैसे लागत नाही, फक्त वेळ लागतो. महिलांनी आवर्जून करा, बंधुवर्गांनी केलं तरी चालेल. यामुळे घरातल्या सगळ्यांचं संरक्षण होत असतं. आणि लक्षात ठेवायचं, एक नियम कायम लक्षात ठेवायचा की रात्री झोपताना एक वेळा घरात कालभ्रष्टक आणि वल्गा सुक्त उदबत्ती लावून म्हणायचं आणि ती रक्षा सगळीकडे टाकायची. याच्यामुळे घरातले कलह कमी होतात, घरातले वास्तुदोष कमी होतात आणि घरात सर्वांना संरक्षण होते. अमावस्या सोमवारी असल्यामुळे घरात कोणी नारळ फोडायचं नाही. जे उतारे करायचे आम्ही सांगत असतो, महिन्यातून एकदा तरी घराचा उतारा दहीभाताने करायचा, जेणेकरून वातावरण घरातलं शांत राहावं, ती वास्तू शांत राहावी. तर हे उतारे कधी करायचे सगळे? शनिवारी करून घ्या. गाड्यांचा सुद्धा, त्यामुळे गाड्याही खर्च देत नाही. गाड्यांचा उतारा करताना गाडी चालू करून मग उतारा करायचा. गाडीवरून नारळ ओम श्री चैतन्य गोरक्षा नमा म्हणून सात वेळा जोरात उतरायचा. उतारा करताना कधी बोलायचं नाही, फक्त श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री चैतन्य गोरक्षा नमा म्हणायचं. आणि गाडीवरून तो उतारा सात वेळा उतरायचा, फोडायचा नारळ, अर्धा गाडीवरून टाकायचा आणि अर्धा गाडी खालून टाकायचा. तुम्ही आता सोसायटीत राहत असतील तर बाहेर करा किंवा नंतर उतारा झाल्यानंतर एक दोन तीन मिनिटांनी हे नारळ उचलून तुम्ही टाकून देऊ शकता. कोणाचे पाय त्याच्यावर पडणार नाही याची काळजी आपण घ्यायची. तर हे जे उतारे करायचे हे कधी करून घ्या, शनिवारी करून घ्या. याचं कारण असं की येणारे दिवस जे पुढे आहे हे सणासुदीचे दिवस असतात. ज्या घरात नवीन सेवेला सुरुवात झाली तिथं पित्र हमखास नेहमी त्रास देतात. मग आपल्या घरात हा जो सणासुदीचा काळ आहे हा शांततेने पार पडावे, येणारे सगळे सण उत्सव शांततेने निर्विघ्नपणे पार पडावे यासाठी त्या वास्तूला सुद्धा शांत करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे शनिवारी दहीभाताचा उतारा करून घ्या. शेवटचा शनिवार आहे, त्यामुळे सगळ्यांनी मारुतीला जायचं उद्या सुद्धा बंधुवर्गाने लक्षात ठेवायचं. आणि ज्यांच्या घरात लहान मुलं असतील त्या जसं वर्षाच्या आतल्या किंवा खूप त्रास देतात, बायका आम्हाला सांगत असतात कटकट करतो, जेवत नाही, रडरड करतो, तर त्यांनी तिन्ही सांजेच्या वेळेस लहान मुलांची सात मिरच्या, त्याच्यामध्ये मीठ, मोहरी किंवा केसुनीचा फडा, तीन वाटीची माती, काळा केस, काळं कापड असं सात वस्तू टाकून सात वेळा ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः म्हणून दृष्ट काढून ती विस्तवावर म्हणजे गॅसवर जाळली, कागदात बांधून गॅसवर जाळली तरी चालेल.
आणि मोरपिसाचा उतारा मुलांचा करायला चुकवायचं नाही. जी मुलं फार हट्टी आहे घरातली, खूप त्रास देतात, ऐकत नाही, जेवत नाही, अभ्यास करत नाही, सतत रडतात, अशा मुलांना दक्षिणेकडे पाठ करून बसवायचं आणि मोरपिसाचा उतार करायचा. मग एक असो पाच विषम संख्या घ्यायची मोरपिसं, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः म्हणायचं आणि त्या मुलावरून पाच वेळा, तीन वेळा, अकरा वेळा उतरायचं. असं सलग एकावन्न दिवस करा, मूल अगदी शांत होऊन जातं. तर आणि शनी, मी सांगितलं शनिवार शेवटचा आहे, तर शनीला जा-, मारुतीला जायचं, एक नारळ पूर्ण फोडायचं नाही आणि खडीसाखर अर्पण करायची की जेणेकरून मारुतीराया आपली सगळी संकट दूर करील, शनीची पीडा आपल्याला होणार नाही. त्यामुळे हा शेवटच्या शनिवारी हा उपाय सगळ्यांनी करायचा आहे. बरेच जणांनी अनेक ग्रंथांविषयी विचारलं, तर आता बायका बरंच तीन वाजल्यापासून आलेले आहेत, तर पारायण इथं सतत होत असतात. महिन्याला फक्त एकच गुरुचरित्र होत असतं आणि त्याच्यानंतर दर गुरुवारी स्वामी चरित्र आणि आपली ही भैरवचंडी होत असते. इतर ग्रंथांचं पारायण होत नाही. त्यामुळे लक्षात ठेवायचं, ही श्रावण मास होता, त्याच्या निमित्ताने आपण ही पारायण घेतलेले आहे. तर पुढे आणि ज्यांना कोवळं वगैरे बांधायचंय त्यांनी सोमवारी न बांधता शनिवारी बांधलं तर अतिशय उत्तम. तर येणारे गणपतीचे दिवस आहे, आपल्या घरात कोणत्याही प्रकारचे काही वादवाद होणे याच्यासाठी गाडीचे आणि आपल्या घराचे उतारे करून घ्या, लहान मुलांचे उतारे करून घ्या. पुन्हा एकदा प्रार्थना जागेवर बसून घ्या सगळ्यांनी. गुरुर ब्रह्मा गुरुर् जाऊ बाजूला. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. उदय स्वामी समर्थ महाराज की जय. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की, श्री अंबा माता की, श्री अंबा भारत माता की. ओळीत नमो पार्वती पते हर हर, नमः पार्वती पते हर हर, नमः पार्वती पते हर हर, हर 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 हर. थोडीशी व्यवस्था सांगतील भाऊ आणि त्याप्रमाणे मग नंतर महिलांनी उठा.